कान्द्री माईन परिसरामध्ये एका निर्दोष वृद्धाला भरधाव ट्रकनं चिरडल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. रवींद्र मारुती मून, वयवर्ष 70, हे आपल्या दैनंदिन कामानिमित्त रस्ता ओलांडत असताना ट्रक क्रमांक RJ 14 GP 7516 त्यांना भीषण धडक दिली आहे. या अपघातामध्ये त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या धक्कादायक घटनेनंतर ट्रक चालकानं वाहन काही अंतरावर नेऊन आलिशान ढाब्यासमोर सोडले आणि पळून गेलाय. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर रवींद्र मोड यांना तातडीनं सरकारी दवाखाना रामटेक येथे हलवण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. या घटनेनं कुटुंबीय शोककळा पसरली आहे. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी प्रशासनावर तीव्र नाराजी देखील व्यक्त केली आहे. रस्त्यावरील या भरधाव वाहन चालकाच्या निष्काळजीपणामुळे निर्दोष लोकांचे बळी जात आहे. या ट्रक चालकाला तातडीनं अटक करून कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. या घटनेबाबत मृतकाच्या कुटुंबियांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली असून आरोपी ट्रक चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ट्रक क्रमांक RJ 14 GP 7516 वरून आरोपीचा शोध घेण्यात येत आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल आणि कायदेशीर कारवाई केली जाईल. रस्ता सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. प्रशासनानं कठोर उपाययोजना कराव्यात. रस्त्यावर वेग मर्यादा आणि वाहतूक नियंत्रण अधिक काटेकोरपणे लागू करावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. रामटेक पोलिसांनी लवकरात लवकर दोषी ट्रक चालकाला अटक करून न्यायालयात हजर करावं, अशी नागरिकांची जोरदार मागणी आहे. प्रशासनाने जर तातडीनं कठोर पावले उचलली नाहीत तर याविरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा स्थानिकांनी दिलाय. Garja Maharashtra 24 News करता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.